नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत एका अशा संस्थेची कथा जिच्या माध्यमातून संपूर्ण जगभर तणावमुक्त आणि समाधानी जीवनाचा संदेश पोहोचला. ही आहे Art of Living ची प्रेरणादायी कहाणी. ही संस्था कशी सुरू झाली, सुदर्शन क्रियेचा शोध कसा लागला आणि श्री श्री रविशंकर यांनी आध्यात्मिकतेचा जागतिक विस्तार कसा केला, चला तर मग जाणून घेऊया. Sri sri ravishankar यांचा जन्म 13 मे 1956 रोजी तमिळनाडूतील पापनासम येथे झाला. लहानपणापासूनच ते अत्यंत बुद्धिमान आणि आध्यात्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांनी चौथ्या वर्षी भगवद्गीतेचा अभ्यास सुरू केला आणि 17व्या वर्षी त्यांनी विज्ञान आणि वेदांमध्ये उच्च शिक्षण घेतलं. त्यांचे गुरु महर्षी महेश योगी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ध्यान साधना शिकली आणि जगभर ध्यान आणि योग शिकवण्यास सुरुवात केली. 1981 मध्ये Sri sri ravishankar यांनी 10 दिवस मौन ठेवून गहन ध्यान साधना केली आणि याच काळात त्यांना सुदर्शन क्रिया या अनोख्या श्वसन तंत्राचा साक्षात्कार झाला. सुदर्शन क्रिया ही एक खास श्वसन तंत्र आहे जे शरीर, मन आणि आत्म्याचा समतोल साधते. त्यामुळे तणाव कमी होतो, मानसिक शांतता मिळते आणि शरीर ऊर्जावान राहतं. 1981 मध्ये Sri sri ravishankar यांनी बेंगळुरू येथे Art of Living फाउंडेशनची स्थापना केली. सुरुवातीला ही संस्था ध्यान आणि योग साधनेच्या प्रचारासाठी कार्यरत होती. मात्र हळूहळू या संस्थेच्या कार्याचा विस्तार झाला आणि ती एक जागतिक चळवळ बनली. मित्रांनो, आज Art of Living 180हून अधिक देशांमध्ये कार्यरत आहे आणि कोट्यवधी लोकांनी या संस्थेच्या ध्यान, योग आणि श्वसन तंत्राचा लाभ घेतलाय. ही संस्था केवळ ध्यान आणि योग शिकवण्यासाठी नाही, तर सामाजिक परिवर्तनासाठीही काम करते. काही महत्त्वाचे उद्दिष्ट पाहायला गेलं तर तणावमुक्त आणि आनंदी जीवनशैलीसाठी ध्यान आणि योग कार्यशाळा, युवकांसाठी व्यक्तिमत्व विकास आणि मानसिक आरोग्य कार्यक्रम, त्याचबरोबर शिक्षण, पर्यावरण संवर्धन आणि समाजसेवेचा प्रकल्प आणि जागतिक शांततेसाठी विविध देशांमध्ये संवाद आणि अहिंसेचे प्रसार करणे. Sri sri ravishankar यांचा संदेश आहे, स्वतःला जाणून घ्या, शांतता अनुभवा आणि समाजाला सकारात्मक योगदान द्या. मित्रांनो, Art of Living ही केवळ संस्था नाही, तर एक जीवनशैली आहे जी तणावमुक्त आणि आनंदी जगण्यासाठी मार्गदर्शन करते. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच ध्यान साधनेचा एकदा अनुभव घ्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव.